केंद्र सरकार व राज्य सरकार ज्याप्रमाणे राष्ट्रीय सेवा योजना उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा गौरव केला जातो, त्याचप्रमाणे आता गोंडवाना विद्यापीठानेही आपल्या स्तरावर अ, राष्ट्रीय सेवा योजनेत कार्य करणाऱ्या व्यक्तींचा, महाविद्यालयांचा तसेच स्वयंसेवकांचा सत अ, गौरव करीत आहे. सत्र दोन हजार चोवीस पंचवीससाठी विद्यापीठाने रायोसो कार्यक्रमातील उत्कृष्ट योगदानासाठी पुरस्काराची जाहीर केले आहेत. यावर्षीच्या पुरस्कारासाठी महावि अ, महावि विद्यापीठाने प्रत्येक जिल्ह्यातून उत्कृष्ट महाविद्यालय कार्यक्रम अधिकारी व स्वयंसेवकांची निवड केली आहे. प्राप्त झालेल्या प्रस्तावाची कसून छाननी करून निवड समितीने उत्कृष्ट रासेयो महाविद्यालय, उत्कृष्ट रासेयो कार्यक्रम अधिकारी तसेच उत्कृष्ट स्वयंसेवक यांची निवड केली आहे. या वर्षीचा विद्यापीठस्तरीय उत्कृष्ट रायसो महाविद्यालय एकक पुरस्कार सरदार पटेल महाविद्यालय चंद्रपूर यांनी पटकावला आहे. तर विद्यापीठस्तरीय उत्कृष्ट रायसो कार्यक्रम अधिकारी पुरस्काराचे मानकरी डॉक्टर कुलदीप गोंड, सरदार पटेल महाविद्यालय चंद्रपूर हे ठरले आहे. सरदार पटेल महाविद्यालय यां आणि डॉक्टर कुलदीप गोंड यांनी विद्यापीठ स्तरावर हा बहुमान मिळाला आहे. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या अथक कार्यक्रमा कार्याचा आणि समाजाप्रती असलेल्या त्यांच्या योगदानाचा हा गौरव आहे. सरदार पटेल महाविद्यालयाला विद्यापीठस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor P M Katkar sir आहेत. अ, सर, महाविद्यालयाला अ, राष्ट्रीय सेवा योजनेचा विद्यापीठस्तरीय पुरस्कार मिळाला आहे, काय प्रतिक्रिया आहे?
अ, खरं म्हणजे दरवर्षी अ, गोंडवाना विद्यापीठ अ, र- विद्यापीठस्तरीय पु पुरस्काराकरता प्रस्ताव मागविण्यात येतात. आमच्या महाविद्यालयाने यावर्षीसुद्धा पुरस्काराकरता प्रस्ताव पाठवला होता. महाविद्यालयाचं ऑलरेडी हे युनिट राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त युनिट आहे आणि एन एस एसच्या माध्यमातून खूप चांगल्या चांगल्या ॲक्टिव्हिटी वर्षभर मुलांच्या सर्वांगीण विकासाकरता राबविल्या जातात. त्यामध्ये नियमित कार्यक्रम आणि विशेष शिबिर कार्यक्रम आणि असे चांगले इनोव्हेटिव्ह कार्यक्रम आमचे सर्व कार्यक्रम अधिकारी हे आयोजित करत असतात आणि या सर्व कार्याचा आम्ही प्रस्ताव त्यांना सादर केलेला होता आणि विद्यापीठ स्तरावर जी स्क्रुटिनी कमिटी आयोज योजण्यात आलेली होती, त्यांनी त्या सर्व प्रस आपल्या प्रस्तावाची छाननी करून अ, सरदार पटेल महाविद्यालयाला विद्यापीठस्तरीय पुरस्काराची घोषणा केलेली आहे. त्याचप्रमाणे अ, आमचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर कुलदीप सर यांनासुद्धा उत्कृष्ट कार्यक्रम अधिकाऱ्याचा पुरस्कार मिळालेला आहे. खरं म्हणजे कार्यक्रम अधिकारी, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक यांनी केलेल्या कार्याची ही फलश्रुती आहे. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो.
सरदार पटेल महाविद्यालय तसेच अ, कार्यक्रम अधिकारी गोंडसर यांना विद्यापीठस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आपल्यासोबत अ, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी कुलदीप गोंड सर आहेत. अ, सर, आपण आपल्याला पुरस्कार पुरस्कार प्राप्त झालेला आहे, काय सांगाल सर?
सर्वोदय शिक्षण मंडल संचालित सरदार पटेल महाविद्यालय चंद्रपुर राष्ट्रीय सेवा योजना विभाग को गोंडवाना विद्यापीठ स्तरीय उत्कृष्ट महाविद्यालय का पुरस्कार प्राप्त हुआ है। इसके लिए मैं महाविद्यालय के प्राचार्य डॉक्टर प्रमोद एम काटकर सर का मैं आभार व्यक्त करता हूं कि उन्होंने हमें इस पुरस्कार के लिए तैयार किया और इस पुरस्कार को तैयार करने में हमारी हमारी सहायता की। हमारे एन एस एस यूनिट के सभी कार्यक्रम अधिकारी doctor Usha Khandale madam, doctor खन वंदना खनके madam, doctor Purushottam Mahore sir, doctor Nikhil Deshmukh sir, doctor Rajkumar Biradar sir, ऐसे ही हमारे सभी स्वयंसेवकों का मैं आभार व्यक्त करता हूं कि उन्होंने एन एस एस यूनिट में अच्छे से महाविद्यालय द्वारा आयोजित सभी विविध कार्यक्रमों में उत्स्फूर्त सहभाग लेकर इस पुरस्कार के लिए हम सभी का सहयोग किया। मैं सभी पदाधिकारियों का और हमारे स्वयंसेवकों का आभार व्यक्त करता हूं। उसी तरह मैं सर्वोदय शिक्षण मंडल के सभी हमारे पदाधिकारी, अध्यक्ष अरविंद सावकार पोरेड्डीवार सर, सचिव प्रशांत भाऊ पोटदुखे और इसी तरह हमारे सभी पदाधिकारियों का मैं आभार व्यक्त करता हूं कि जिन्होंने हमें समय समय पर मार्गदर्शन किया और इस पुरस्कार के लिए प्रपोजल बनाने के लिए हमें प्रोत्साहित किया। इसी तरह मैं महाविद्यालय के प्राचार्य डॉक्टर प्रमोद एम काटकर सर का भी मैं आभार व्यक्त करता हूं कि जिनके मार्गदर्शन में हमने इतने सारे नए कार्यक्रम आयोजित किए, जिसका आज फलस्वरूप है कि हमें यह पुरस्कार विद्यापीठ का विद्यापीठ स्तरीय पुरस्कार प्राप्त हुआ है। मैं महाविद्यालय के प्राचार्य डॉक्टर प्रमोद एम काटकर, उपप्राचार्य स्वप्निल माधव सेट्टीवार सर, इसी तरह शिक्षकेतर कर्मचारी, प्राध्यापक वृंद तथा हमारे सभी स्वयंसेवकों का मैं आभार व्यक्त करता हूं।
सरदार पटेल महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना अ, च्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये अनेक शिबिरे, अनेक अ, कार्यक्रम राबविले जाईल असे डॉक्टर कुलदीप गोंड सर अ, सांगितले आहेत. कॅमेरामॅनसह भैरव दिवसे, Adhar news network, Chandrapur.